शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे एका पुण्याच्या सुपर शॉपिंगमध्ये. तर यामध्ये सोयाबीनच्या अर्धा किलोची पॅकेटची किंमत आपण किती आहे ते पहा. म्हणजे हे पाचशे ग्रॅमचं त्या ठिकाणी सोयाबीनचं पॅकेट आहे आणि साठ रुपये याची किंमत आहे, म्हणजे एकशे वीस रुपये किलो आणि बारा हजार रुपये प्रति क्विंटल पुण्याच्या एका सुपर शॉपिंगमध्ये हे सोयाबीन आहे. मग आपला शेतकरी जेव्हा घाम गाळून दिवसरात्र एक करून जेव्हा सोयाबीन पिकवतो आणि ते मार्केटला नेतो तर त्याचे भाव आपल्याला काय मिळतात? चार हजार, बेचाळीसशे किंवा जास्तीत जास्त पंचेचाळीसशे, दुप्पटीनं भाव इथं पुण्यामध्ये सुपर शॉपिंगमध्ये आहेत. ते जर आपण हरभऱ्याचं पाहायला गेलं तर हरभऱ्याचं अर्धा किलोची पॅकेटची किंमत आहे त्यामुळे छप्पन रुपये, छप्पन रुपयाचं हे अर्धा किलोचं त्या ठिकाणी हरभऱ्याचं पॅकेट आहे, म्हणजे जवळपास एकशे बारा रुपये प्रति किलो आणि जवळपास अकरा हजार रुपये, अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हे हा हरभरा जो आहे या सुपर शॉपिंगमध्ये त्या ठिकाणी विकल्या जात आहे. मग हे हरभरा आणि सोयाबीन जे पुण्याच्या सुपर मा सुपर शॉपिंगमध्ये येतात हे अमेरिका किंवा इंग्लंडमधून येतात काय? तर नाही, हे आपल्या महाराष्ट्रातलेच हरभरा सोयाबीन आहे, आपल्या भारतातलाच हरभरा सोयाबीन आहे. परंतु शेतकऱ्याच्या जीवावर हा शंभर टक्के सपशेल शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि याचं कुठलंच ना या सरकारचं लक्ष आहे या गोष्टीकडे, ना प्रशासनाचं लक्ष आहे, ना कुठल्याच नेत्याचं लक्ष आहे. कारण शेतकरी मरतोय तर मरू द्या हीच भावना त्या ठिकाणी आता आहे. म्हणजे जो शेतकरी घाम गाळून दिवसरात्र एक करून त्याच्या शेतामध्ये आपण शेतकरी पिकवतो, परंतु त्याचे भाव आपल्याला मिळत नाही. खरं पाहिलं म्हणजे याचा खरे हकदार, या भावाचे खरे हकदार शेतकरी आहेत आणि काहीच मेहनत न करता फक्त पॅकेट करून आपल्या मॉलमध्ये त्या ठिकाणी ठेवतात आणि त्याचे भाव दामदुपटीने हे घेतात. हे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. यावर शेतकऱ्यांनी विचार करायला पाहिजे. म्हणजे आज जवळपास बारा हजार रुपये प्रति क्विंटल जर आपल्या शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव मिळाला तर शेतकऱ्याला कुठल्याच अनुदानाची काय कुठल्याच कशाचीच आवश्यकता नाही. जर बारा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव त्या ठिकाणी मिळाला. आपण जर त्या ठिकाणी गहूचा पाहिला तर गहूसुद्धा या ठिकाणी जवळपास बेचाळीस बेचाळीस रुपये प्रति किलोपासून या ठिकाणी गहू आहे, म्हणजे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आपला साधा लोकवान गहू, जो लोकवान गहू जो आहे तो चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल त्या ठिकाणी विकला जात आहे. आणि हा भाव जर शेतकऱ्यांना मिळाला तर खरंच खूप चांगले दिवस शेतकऱ्याला येतील. परंतु हे दुर्दैव आहे की जो शेतकरी पिकवतो त्याला हे भाव नाहीत, तर हे जो पॅकेट करतो, जो त्या ठिकाणी शोबाजीनं विकतो त्यालाही भाव आहे. आज जर आपण ज्वारी पाहिली तर अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो ज्वारी. आपली ज्वारी जेव्हा मार्केटमध्ये येते तेव्हा वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, जास्तीत जास्त तीस रुपये किलोनं आपण ज्वारी विकतो. म्हणून हे जे परिस्थिती आहे हे खूप भयानक परिस्थिती आहे आणि शेतकऱ्या याचा विचार केला पाहिजे आणि या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही, ना सरकार लक्ष देते, ना विरोधी पक्ष, ना प्रशासन, ना कुणाच गोष्टीचं याकडे लक्ष नाही. या आणि या सर्वांमध्ये मरण जे होत आहे शेतकरी बंधूंनो, ते आपल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी मरण होत आहे. या भावाचे खरे हकदार आपण शेतकरी आहोत, परंतु हे दुर्दैव आहे आपल्या कृषी भारतामध्ये राहून आपल्या शेतकऱ्याला हे भाव मिळत नाही. खरं पाहिलं म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात घ्या की यासारखे भाव जर आपल्या शेतकऱ्यांना मिळाले, आज बारा हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा भाव जर आपल्याला मिळाला तर आपल्याला कशाचीच आवश्यकता नाही. परंतु हे दुर्दैव आहे की यापुढे कुठलं लक्ष नाही आणि यामध्ये शेतकऱ्याचं मरण होत आहे. म्हणून हे गोष्ट आपण लक्षात घ्या. धन्यवाद.